श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. तर मी आजपासून माझं नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे. तर मी फर्स्ट पहिले देवाचं दर्शन घेते आणि देवाचं दर्शन घेऊनच माझं पहिलं चॅनल मी आज ओपन केलं आणि आजपासून मी आता व्हिडिओ डेली माझे ब्लॉग टाकत जाईल.
तर निकिता जी आहे ना, माझी भाची आहे, माझ्या सख्या मावस बहिणीची मुलगी आहे आणि माझा साला गणेश त्याची बायको आहे. दोन नाते आमचे. तर आज तिनं यूट्यूब चॅनल चालू केलं देवाचं दर्शन वगैरे घेऊन. तर आमच्या तर शुभेच्छा आहेच तिला. तर तिचं अभिनंदन की लवकरात लवकर तिचे खूप सारे सबस्क्रायबर व्हावे आणि
लवकर तिचं चॅनल मॉनिटाईज व्हावं.
हा, तर
तर मी ताईचं दर्शन घेते आता पहिलं, कारण की तेच माझ्याला सपोर्ट कर.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे, तसं नाही.
तर सगळ्यांनी तिला सबस्क्राईब करा अशी आमची इच्छा आहे.
तर
तर माझ्या ज्या बहिणी आहेत, तर ही पण तुम्ही बहिणी आहे आणि ही बी बहिणीची पोरगीच आहे, तर तुम्ही सगळे तिला सपोर्ट कराल.
तुमच्या मुलीसारखंच मला पण समजा आणि मला पण
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, तर तिचं आता ग्रॅज्युएशन वगैरे झालं, बाळ लहान आहे, तर मग काही ड्युटी वगैरे करणार नाही आहे ती.
हो,
तर तिला म्हटलं मग आम्ही सगळ्यांनी की कर बुवा यूट्यूबचं करून बघ प्रयत्न, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
कारण आता कॉम्पिटिशन लय झालेली आहे, तेवढं सोपं नाही राहिलं. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करणं लय अवघड झालेलं आहे, तरी पण प्रयत्न करायला पाहिजे. तर रोजचा एक व्हिडिओ टाकायचा डेली रुटीनचा, आहे का नाही?
डेली रुटीनचा एक व्हिडिओ टाकत जाईल मी आता.
हा, सकाळपासून तुझं सगळं.
हा, तर बाकी तू बोल आता, तुझा व्हिडिओ आहे, आहे का नाही? आम्ही बोलण्यात काय अर्थ आहे?
तर मी आता माझ्या सासूबाईचं त्यांचं दर्शन घेऊनच पुढे चालू करणार आहे.
आणि नवरोबाचं?
हा, मग ते आल्यावर त्यांचं गेलं, आता ते ड्युटीला गेलेले, ते तिथून आल्यावर त्यांचं दर्शन घेईल.
हा, तर गणेश जो आहे तो ड्युटीला गेलेला आहे. तर आता मामी आहे घरी, आहे ना?
हो, तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या सासूबाई.
हा, तर ती तुम्हाला हळूहळू तिचं घरदार वगैरे सगळं दाखवण.
हो, आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे.
हा, तर मी आज आलो, मी नगरला थांबलो होतो एक दोन दिवस, उज्जैनला गेलो होतो मी.
आणि
उज्जैनला
एकटेच गेले उज्जैनला,
गेलतो मित्राबरोबर.
पण चांगलं झालं तुमचं काय दर्शन झालं ना.
हा
मग
तुम्हाला पण आशीर्वाद आणला द्या ना.
हा
हा, तर घ्या मग ह्या.
तर माझ्या सासूबाईच्या मम्मी माझी आजच सासू आहे. तर पहिले मी यांचं दर्शन घेते आता.
हा, सोनूच्या मम्मीची माय आजी
आई आशीर्वाद द्या. हो, हे माझ्या सासूबाई.
हा,
आणि ती जी आई राहते ना आपल्या घरी, तिथं एक मामा आहे आमचे.
खूप खूप आशीर्वाद तुला.
ही माझी मम्मीची मम्मी आणि ती माझ्या पप्पाची मम्मी.
हा हा, त्या आई ज्या आहे हिरवं लुगडं वगैरे राहत आहे ना, नाटी.
हा, नाती.
हा, तर तिथं पण एक मामा आहे, त्यांच्याकडे राहते त्या. तर आमच्या घरी बसत असते त्या. तर हा, तर मामी
आणि ह्या लग्नाला आल्या म्हणून घरी.
हा.
आशीर्वाद द्या मग आता निकिताला, तिनं यूट्यूब चॅनल चालू केलं.
निकिताला खूप खूप आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद दिला.
हा, तिला
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, यशस्वी हो.
माझी माहिती का, माझ्या मम्मीचा आमच्या दोघी बहिणीपेक्षा सुनात जास्त जीव आहे.
तुला जास्ती जीव आहे मग.
हा, तेव्हा नाही, खरंच आहे यार, आमच्यापेक्षा बी
मग सोन्यातच जास्त जीव पाहिजे ना.
मी कधी अंतर केलंच नाही ना तिच्यामध्ये.
तिला खरंच जीव लावते.
हा, तर असंच राहू दे प्रेम. आणि ही
तरी माझी मुलगी आहे, ही आता येईल 4 महिने कंप्लीट झालेले आहे आणि आम्ही तिचं नाव पण ठेवलेलं आहे. तो पण एक व्हिडिओ तुम्हाला मी टाकेल. आता तिचं नाव शिवांशी ठेवलेलं आहे. तो पण तुम्हाला एक व्हिडिओ येईल, मी ते पण अपलोड करेल यूट्यूबवर.
अच्छा, तर हिचं हे कधी राहतं काय म्हणते?
तिचा आता डोस 11 तारखेला आहे,
नाही, डोस नाही, दर महिन्याचं हे करतो ना, जन्मतारीख
ती किती महिन्याची?
24 तारीख.
24 तारीख.
हो
अच्छा, हां हां, येणार 24ला 5 महिन्याची होईनी.
हो.
हा, तर ही शिवांशी बा, ही आपल्या स्वामिनीपेक्षा बी लई शांत आहे, तिचं तिचं खेळत राहती.
आणि सॉक्स काढत राहती, सॉक्सलाच खेळत राहती.
नाही, <laughs>
शंभूबाई गाणं म्हण बर बाई, म्हण बर बाई गाणं.
आमची समू बी बोलती तिच्या ब्लॉग मध्ये.
आणि समूह आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकून जाते इथून.
बाई गाणं म्हणत, बाई गाणं म्हण ना का बाई,
हा,
गाणं कसं म्हणायचं, डान्स कसं करायचं, आता त्या मोठ्या दीदी आहे त्याच्यामध्ये सगळं शिकवून जाणार आहे आम्हाला.
म्हणा म्हणा म्हणा. म्हण बर बाई, बाई गाणं म्हण बर बाई.
काय बाटा,
तर तुम्ही मला सगळ्यांनी असाच सपोर्ट करा. आता मामामुळं मी चॅनल ओपन केलेलं आहे, कारण की ते म्हणे आता तुझं ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं आहे, तर मग मी पण त्यांना बोलली की आता घरी बसल्यापेक्षा मग ते तरी करते. ते म्हणे करून बघ, करायला काय हरकत आहे. तर बघ आई पण बोलले आमच्या की बघ करून बघ म्हणे.
इंस्टाग्राम फेसबुकला वगैरे नाही करू शकत ती, पण यूट्यूबचे ब्लॉग वगैरे बनवू शकते.
हो,
तर म्हणलं कर मग, चांगलं आहे. आता आम्ही करतो, पण आता आमचे व्हिडिओ टाकणं आहे ना, तर तिला वेळ राहतो. आणि काय म्हणते ना ते, रिकाम
कसं नाही
बसू नये.
बसू नये, रिकामं
रिकामा नाही.
हो
डोकं भूताचं घर राहतं, त्याच्यापेक्षा ती बिझी राहील याच्यात, बरोबर आहे की नाही?
हो.
बरोबर आहे.
हा, आणि तिला
तर मग तुम्हाला माझा जर दररोजचा रुटीन वगैरे बघत असेल तर मला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगत जा.
हा, आणि कमेंट बी करा आणि सगळे सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा तिला.
हो, असाच सपोर्ट करा.
हा, तर ती
चला,
चला,
आजचा व्हिडिओ थोडा छोटाच घेतो तिचा, नवीन आहे अजून, <laughs> आहे का नाही, हळूहळू थोडस भीती निघून जाईल तिच्या मनातली.
धन्यवाद
तर चला मग, आहे ना,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, बाय.